हा फोटो स्पष्टपणे पाहून घ्या, प्रत्यक्ष आपल्याला आतमध्ये पाहायचंच आहे. वरकरणी दिसताना जरी महादेवाचं मंदिर दिसत असलं तरी खऱ्या अर्थानं आहे तो. आता याबद्दल सांगायची गोष्ट म्हणजे आता हा भुयारी मार्ग पाण्याच्या खालून कसा काय गेला आहे आणि अडवा पाणी जिरवा ही जी संकल्पना आहे तरी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी याचा अभ्यास करून हे केलं होतं. तिन्ही वीरींना स्वागत करण्यासाठी तुमचे असे मस्त मालवणी पाट्या आहेत. तर महापुरुष मंदिराकडून जी लादणी बाहेर येते ती इथे येते. ठीक आहे, आता इथे मागे बघा, हीच वाट जी मी तुम्हाला म्हटलं की किल्ल्याच्या महादरवाजाकडून सरळ येते ती ही वाट. तिकडे तिकीट काउंटर आहे, तिकडे तुमचं पाच रुपयाचं तिकीट होतं. आत्ता तुमचा वेळ वाचवण्यासाठी तुम्ही एक करू शकता. आता आम्ही अख्खी तटबंदी फिरून आलो, तुम्ही इथून सरळ या, सरळ आल्यानंतर तुम्ही इथे महापुरुष मंदिराकडे इथे जाऊ शकता आणि पुन्हा मागे येऊन तो तलाव पाहून तुम्ही हा मार्ग पकडायचा. समोर आता इथे दिसतंय ते आहे शिवराजेश्वर मंदिर. ठीक आहे, सिंधुदुर्ग किल्ला आणखी एका खास गोष्टीसाठी ओळखला जायचा, ते म्हणजे व्ही आकाराचं एक नारळाचं झाड होतं. तर या ठिकाणी त्याचा फोटो लावण्यात आलेला आहे. दोन हजार सात साली वीज पडल्यामुळे ते झाड मरून गेलं. हे बघा, हे इंटरेस्टिंग होतं की एकाच याला दोन फांद्या फुटून दोन वेगवेगळी नारळाची झाडं निर्माण झाली होती. तर दोन हजार सात साली वीज पडल्यामुळे ते पहिलं म्हणजे तो त्याचा खोंडा पडला आणि त्यानंतर झाड पण मरून गेलं. आता सिंधुदुर्ग किल्ल्याचं सगळ्यात महत्त्वाचं आकर्षण ते म्हणजे शिवराजेश्वर मंदिर. हे बघा, इथे स्पष्ट लिहिलं आहे, हा सभामंडप श्री शाहू छत्रपती महाराज सरकार करवीर यांचे कारकिर्दीत. करवीर म्हणजे कळलं ना, कोल्हापूरची गादी. श्री शाहू छत्रपती इसवी सन एकोणीसशे सहा ते एकोणीसशे सातमध्ये करवीर दरबारच्या खर्चानं बांधण्यात आला आहे. आणि कल्पक कोण आहेत तर Dajirao Amrutrao Vichare, L C E executive engineer Kolhapur, state overseer Yasin Bapu Mahat, राहणार कागल. आणि खर्च तेव्हाचा किती होता माहिती आहे का? तीन हजार आठशे पन्नास रुपये. तर आपल्या करवीरच्या शाहू महाराजांनी हा सभामंडप तेव्हा बांधला होता. आता त्याचं नूतनीकरण थोडंसं झालेलं आहे. पुढची पाटी काय आहे बघा, हे मंदिर छत्रपती शिवाजी महाराजांचे आहे, तरी भाविकांनी मंदिरात प्रवेश करताना आपल्यातील अहंकार, मीपणा, गर्व, खोडसाळपणा, फाजीलपणा आणि हातातील खाद्यपदार्थ आणि पायातील पादत्राणं मंदिराबाहेरच सोडायचे. ठीक आहे, या मागे दोन तीन वर्षे <coughs> या सगळ्याचं काम चालू होतं, त्यामुळे मंदिर बंद होतं. पहिलं म्हणजे हा फोटो स्पष्टपणे पाहून घ्या, प्रत्यक्ष आपल्याला आतमध्ये पाहायचंच आहे.
महाराजांची दाढी नसलेली एकमेव ही कलाकृती आहे. म्हणजे आजवर आपण महाराजांना विविध चित्रांमध्ये त्यांच्या दाढी मिशांसह पाहिलं, पण इथे दाढी नसलेले फक्त ही बघा मिशी दाखवलेली आहे महाराजांना. तर आता हे मंदिर कोणी बांधलं, मूळ मंदिर कोणी बांधलं, तर राजाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्र, त्यांनी हे मंदिर बांधलं. ठीक आहे. त्यानंतर त्यावेळी त्यांनी हा चेहरा लक्षात ठेवला. तर ह्या चेहऱ्यामागचं थेरी प्रके घाणेकर सर जे आहेत दुर्ग अभ्यासक, तर त्यांनी काय थेरी मांडली आहे की राज्याभिषेक झाला, त्यानंतर मा जिजाऊन त्यांचं निधन झालं आणि त्यानंतर महाराजांनी अर्थात केस वगैरे मुंडन केलं असेल किंवा दाढी वगैरे सगळी काढली असेल, तर त्यावेळी बाल राजाराम महाराजांनी जेव्हा तो त्यांचा चेहरा बघितला असेल तर तो त्यांच्या डोक्यात बसला असेल. कारण मला वाटतं लगेच काही वर्षानंतर शिवाजी महाराजांचा सुद्धा मृत्यू झाला, त्यामुळे तो जो चेहरा ठसठशीत आहे तर तो त्यांना राजाराम महाराजांना आठवला असेल आणि त्यानुसार त्यांनी ती मूर्ती बनवून घेतलेली असेल. आणि आणखी एक गोष्ट म्हणजे हा जो वेश आहे तो पूर्ण कोळी वेश आहे. आता त्याबद्दल पण मी तुम्हाला सांगतो. हा आहे शिवराजेश्वर मंदिराचा मूळ गाभारा. ठीक आहे. आत्ता समोर आपल्याला दर्शन देत आहे ते साक्षात छत्रपती शिवाजी महाराज. आता ही मूर्ती जी तुम्ही पाहता ना, तर ती आता त्याला काय म्हणतात आभूषणं आणि त्याचा सगळा पोशाख वगैरे चढवलेला आहे. मूळ मूर्ती जी पाषाण मूर्ती आहे तर मी तुम्हाला ती दाखवतो बाजूला, ती बघा. तर ती पाषाण मूर्ती आणि त्याच्यावर सोन्याचा आणि चांदीचा असे दोन मुखवटे आहेत. सपकाळ घराणं जे आहे त्यांच्या जवळपास बारा तेरा पिढ्या आजही इथे आहेत आणि त्यांच्याकडे हा पूजेचा मान आहे. ते इथे पूजा येऊन करतात आणि तो जो मुखवटा आहे तर तो चढवला जातो. आता ही जी समोरची तलवार दिसते ना, ती नंतरच्या काळामध्ये कुठल्या तरी छत्रपती घराण्याकडून आलेली आहे. मात्र जी छत्रपती शिवाजी महाराजांनी वापरलेली मूळ तुळजा फिरंग जी आहे तलवार, तर ती मला वाटतं सपकाळ यांच्याच घरात सुरक्षित ठेवण्यात आलेली आहे. कारण आता इथे चोरीमारीचे प्रकार जेव्हा बाकीच्या इतर ठिकाणी गडकिल्ल्यांवर वाढले होते, त्याच्यामुळे इथे काळजी म्हणून ती गोष्ट करण्यात आली, तर ती आजही सुरक्षित आहे. आता जर इथे स्पष्ट आता दिसणार नाही, पण महाराजांच्या हातामध्ये ना गळ्यामध्ये कंठा असेल किंवा हातामध्ये तोडे असतील किंवा कडे वगैरे असतील, तर अशा पद्धतीने महाराजांची इथे काय म्हणतात आभूषणं चढवण्यात आलेली आहेत. ती जी तलवार आहे ना मूळ तुळजा फिरंग, त्याच्यामध्ये उड उड्डाण भरणारा मारुती आणि गरुड कोरलेला आहे, तर ती तुळजा फिरंग अगदी खास आहे. आत्ता हे सगळं महाराजांचं निरीक्षण करायचं. ही महाराजांची जी मूर्ती आहे ना ती वीरासन, योगामध्ये जो वीरासन प्रकार आहे, दोन पाय एका समोरासमोर येतात, एक पाय क्रॉस आहे, तर अशा पद्धतीने महाराज बसले आहेत. तुम्ही या मूळ पाषाण मूर्तीमध्ये जर ते पाहिलंच असेल तर महाराजांचं हे दर्शन घ्यायचं. राजाराम महाराजांनी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे कनिष्ठ पुत्रानं त्यांचं हे मंदिर बांधलेलं आहे आणि जे एकमेव आहे महाराष्ट्रामध्ये. छत्रपती शिवरायांचं दर्शन घ्यायचं आणि पुन्हा एकदा बाहेर पडून या.
ते बघा, आता हा रूट पकडायचा आणि आता इथे आपल्याला बहुप्रतीक्षित असा भुयारी मार्ग लागणार आहे, तर तो आता पाहायला जायचा. चला, हे बघा, शिवराजेश्वर मंदिरात दर्शन घेऊन झाल्यानंतर याच वाटेनं पुढे यायचं. उजव्या बाजूला लागतं ते म्हणजे श्री महादेव मंदिर. पण खास गोष्ट काय आहे ते म्हणजे वरकरणी दिसताना जरी महादेवाचं मंदिर दिसत असलं तरी खऱ्या अर्थानं आहे तो भुयारी मार्ग. या आता मी मगाशी म्हटलं तसं की आणखी एक पाटी आहे, हे श्री शंभू महादेवाचं मंदिर आहे. कुठलाही पार्क अथवा गार्डन नाही. कोणताही व्यक्ती चप्पल अथवा बूट घालून मंदिरात गेलेला आढळला तर त्याच पादत्राणांची माळ सदर व्यक्तीच्या गळ्यात घालून यथोचित सत्कार करण्यात येईल. तुम्हाला जर असा सत्कार पाहिजे असेल तर अनावधानाने तुमची चप्पल सुटलेली पाहिजे, पण असे सत्कार काही कामाचे नाहीत. चला या, चप्पल काढायची बाहेरच. आणि या साधारण चार पायऱ्या आहेत, त्या उतरायच्या. आता इथे मुख लावलेलं आहे, कीर्तिमुख असा पण एक प्रकार असतो. आता अर्थात हे कीर्तिमुख नाही आहे, तसा अंदाज पण लावता येत नाही, कारण आता सुशोभीकरणाच्या कामानंतर त्याचा चेहरा मोहरा बदललेला आहे. पण ठीक आहे, या आतमध्ये. आता तुम्ही म्हणाल की हा काय विषय, मंदिर आहे तर मग हा कटडा आणि कशासाठी, तर त्याचं कारण सांगतो. पहिलं म्हणजे महादेवाचं दर्शन घ्यायचं, श्रीपिंडीचं दर्शन घ्यायचं. नंदी महाराज पण इथे बसलेले आहेत. त्याचा जो पाण्याचा बाहेरचा हे आहे सोर्स आहे तो तिकडून जातोय बाहेर पाणी. आत्ता ही बघा, ही बांधीव विहीर आहे. ठीक आहे, आत्ता मी तुम्हाला ही लाईट खास त्यासाठी आणली आहे. ही बघा, दिसते तुम्हाला? या इथून या, याच्या जवळ आहे. हे बघा, ही विहीर आहे. ठीक आहे, आता ती जी वाट दिसते तुम्हाला, ती जी तर ती आहे ना ही हातावर, ती आहे भुयारी वाट. ठीक आहे, ती जाते इथून सात किलोमीटर लांब कांदळगाव या ठिकाणी ओझर म्हणून एक ठिकाण आहे, तर तिकडे ही भुयारी वाट बाहेर पडते, आठ किलोमीटर आहे. ठीक आहे, आता याबद्दल सांगायची गोष्ट म्हणजे आता हा भुयारी मार्ग पाण्याच्या खालून कसा काय गेला आहे. आत्ता आता कुठे आम्ही मुंबई मेट्रो बांधतोय पाण्याच्या खालून किंवा जमिनीच्या खालून, तर तुम्हाला माहिती आहे ना, मुंबई मेट्रो मिठी नदीच्या खालून गेलेली आहे, ठीक आहे. तर मग हा महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी कसा काय बांधला असेल? अरे तेव्हा बाराव्या तेराव्या शतकापासून आपल्याकडे अशा पद्धतीची मंदिरं बांधली जातात की ज्यातून सूर्यकिरणं, आपल्या कोल्हापूरचं अंबाबाईचं मंदिर घ्या, तिच्या चरणापासून मुखापर्यंत ते किरण जातात. आज जर ते करायचं झालं तर ते तुम्हाला ते काय फिजिक्स, बायोलॉजी वगैरे काय सगळ्या सगळ्या ज्या काही गोष्टी तुमच्या तांत्रिक लागतात त्याचा अभ्यास करून तुम्हाला ते मंदिरं बांधावी लागतात. हे आपल्या पूर्वजांनी शेकडो वर्षांपूर्वी, हजारो वर्षांपूर्वी करून ठेवलं आहे. त्यामुळे मला कुठेही शंका नाही की महाराजांनी अशा पद्धतीचे भुयारी मार्ग बांधले असतील. आता हा भुयारी मार्ग जातो कुठे याचा सविस्तर व्हिडिओ आपण ऑलरेडी आपल्या चॅनलवर केलेला आहे आणि तो आपल्या चॅनलचा पहिला व्हिडिओ होता. त्याच्यामुळे मी स्टार्टिंगला कसं बोलायचो किंवा माझी सुरुवात कशी होती, अडखळती जी काही असेल तर ती तुम्हाला त्या पहिल्या व्हिडिओमध्ये पाहता येईल. तर तो पहिला व्हिडिओ जाऊन पहा, कारण ही वाट कुठे बाहेर पडते हे तर तिथे सांगितलेलंच आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा सिंधुदुर्ग बांधत असताना अनेक अडचणी येत होत्या तेव्हा त्यांना स्वप्नदृष्टांत झाला होता की इथून सात आठ किलोमीटर अंतरावर माझी स्वयंभू पिंड आहे, त्याचा तू जीर्णोद्धार कर आणि त्यानंतरच तुझं हे बांधकाम उभं राहील. आणि तसंच झालं. कांदळगावचा जो श्री स्वयंभू श्री रामेश्वर आहे तर त्याचं दर्शन महाराजांना झालं, त्याची यथोचित पूजा करण्यात आली, तिथे घुमट चढवण्यात आली आणि तिथे आज आज ते मंदिर अस्तित्वात आहे. आणि खास गोष्ट म्हणजे त्या मंदिराच्या अगदी समोर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या हाताने लावलेला, रोपित केलेला वड आहे, जो आज पावणे चारशे वर्ष झाली, साडेतीनशे वर्ष झाली, राईट. सोळाशे चौसष्टला ते आपण हे मंदिर, सॉरी हा किल्ला आपण सिंधुदुर्ग बांधायला घेतला. तर साडेतीनशे पावणे चारशे वर्षानंतर सुद्धा आजही तो वड जिवंत आहे आणि बहरलेलाच आहे. तर आत्ता हा भुयारी मार्ग इथून तिकडे बाहेर पडतो. मी मगाशी जसं तुम्हाला सांगितलं की ओहोटी जर असेल तर अख्खा हत्तीसुद्धा चालत गडापर्यंत येऊ शकतो, ठीक आहे, कारण खडकच तेवढा आहे. हे बेट आहे आणि छोटी मोठी बेटं अशी मध्ये मध्ये आहेत, त्याच्यामुळे ओहोटीमध्ये ती सगळी वरती दिसतात. तर त्याच ओहोटीला समांतर खाली म्हणजे तुम्हाला जमीन दिसायला सुरुवात होते त्यावेळी तो खालून मार्ग खणून तो तिथपर्यंत नेण्यात आलेला आहे. आता त्याचा दुसरा वापर काय आहे, तर फक्त कठीण काळामध्ये राजाने निसटण्यासाठीची जागा नसते भुयारी मार्ग. समजा किल्ल्याला वेढा पडला, वेढा किती वर्ष चालतो तो तुम्हाला माहिती आहे, पन्हाळ्याचा वेढा सिद्धी जोहरने किती काळ चालवला होता. तर अशावेळी रसद आणायची असेल बाहेरून, कारण किल्ला लढवत ठेवायचा म्हटलं रसद पाहिजे, मग ती रसद दारुगोळा असेल किंवा अन्नधान्य असेल तर ती रसद अशा भुयारी मार्गांमधून आत आणली जायची आणि तो माल इथून उचलून किल्ला वर्षानुवर्ष लढवत ठेवला जायचा. मग तुम्हाला अंदाज आला का की महाराजांची किल्ले इतके वर्ष कसे लढत राहायचे ते? तर हे जे भुयारी मार्ग आहेत ना, त्याचा वापर फक्त राजाला किल्ल्यातून पळवण्यासाठी नाही, तर किल्ला वर्षानुवर्ष लढवण्यासाठी महाराजांनी केला.
महाराज वेगळे का ठरतात माहिती आहे का? इतर राजांपेक्षा त्यांनी वेगळ्या पद्धतीने विचार केला, त्याला एक एक वेगळी थॉट प्रोसेस त्यांनी दिली, त्याच्यामुळे त्यांचं हे स्वराज्य नव्यानं उभारलं, उभं राहिलं आणि ते आजही टिकून आहे. हा जो कठडा जो आहे ना तो नंतरच्या काळात बांधलेला आहे. हे बघा, मूळ मूळ बांधकाम हे का, हे जे ते मूळ बांधकाम इथपर्यंत, आणि याच्यावर ना दगडी लादी होती, त्याच्यामुळे इथून उतरलात ना तर समोर थेट महादेवाचं दर्शन व्हायचं. आत्ता हा सुरक्षेच्या दृष्टीने कठडा बांधला नाही तर आपली लोकं नाही का, अरे वाकून बघ वाकून बघ वाकून बघितल्यावर कार्यक्रम, खाली गा खालून वर जा असं. तर हे नको म्हणून हा कठडा बांधण्यात आलेला आहे. नाहीतर मग इतर वेळी इथून थेट आल्यानंतर महादेवाचं दर्शन व्हायचं. आता रसद आणून झाल्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता भुयारी मार्ग म्हटल्यानंतर तो एकच नसणार आहे. तो समजा शत्रूला याचा सुगावा लागला तर त्याला नेमका कुठला मार्ग कुठे जातो हे माहीत नसलं पाहिजे. मग त्यासाठी म्हणून आतमध्ये इतर वाटा केल्या जायच्या. ठीक आहे, तर मग त्यातल्या समजा ज्या वाटेत ऑक्सिजनचा पुरवठा प्र प्रॉपर असेल तर मशाल तिकडे पेटत राहते, तर तो मार्ग आपण समजायचा की योग्य मार्ग आहे. त्याच्यामुळे तीन वाटा आहेत, कारण तिथे ज्या खुलतात ना ॲक्च्युली अशा दोन वाटा, एक मेढा म्हणून एक मालवणात जागा आहे, तिकडे सुद्धा एक भुयारी वाट निघते, ओझरला निघते, आणि एक हिवळे म्हणून गाव आहे तर तिकडे सुद्धा मला वाटतं निघते. तर त्या नेमक्या कुठे निघतात, त्या कशा निघतात, तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना तर त्या कशा ओळखल्या जायच्या तर ऑक्सिजनच्या जोरावर. आणि समजा मशाल जी गेला, मशाल घेऊन जे मशाल जे असतात ते आतमध्ये गेल्यानंतर जिथे ऑक्सिजन आहे तिकडे ते जात राहतील. मग एकदा वाट ओपन झाली आहे हे कळलं की मग मागून बाकीचे सैनिक रसद आणण्यासाठी जायचे. आता हे बघा इथे उ उतरण्यासाठी हे बघा इथे तात्पुरती मशाल लावण्यासाठी ह्या जागा आहेत, एक आणि दोन. हे बघा उतरण्यासाठी इथे बघा ह्या पायऱ्या आहेत. आता ह्या कालांतराने मोडल्या असतील पण एक दोन तीन चार पाच ह्या अशा बाहेरपर्यंत आलेल्या आहेत. ती जी वाट आहे ना ती आता बंद केली आहे. तर अठराशेच्या कालावधीत तुम्हाला माहिती आहे की इंग्रजांनी बऱ्याच गडकिल्ल्यांवर आक्रमण केलं आणि त्यानंतर त्यांनी ते उद्ध्वस्तच केले. तर अठराशे अठरा नंतर बहुतेक ह्या सगळ्या भुयारी वाटा बंद करण्यात आल्या. तर त्यापैकी ही सुद्धा सिंधुदुर्गाची वाट ह्या बाजूने बंद करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर ही वाट नेमकी ओपन कुठे होते तर त्याचा व्हिडिओ आपला पहिला आहे, मी मगाशी म्हटलं तसं. तर सिंधुदुर्गवरचा भुयारी मार्ग नेमका उघडतो कुठे किंवा बाहेर पडतो तरी कुठे, असा तो व्हिडिओ आहे, जाऊन आवर्जून बघा. आता हे दर्शन झालेलं आहे, हे मंदिर पाहिलेलं आहे, आता इथून बाहेर पडूया या. हे बघा आता इथून उजवीकडे जायचं, इथे समोरच ना टेहळणीचा बुरुज आहे. त्याच्यापूर्वी साखरबाव, दहीबाव, दूधबाव अशा तीन विहिरी आहेत, महाराजांच्या राजवाड्याचे अवशेष आहेत. तिकडून क्रॉस जायचं आणि तिथे राणीची वेळा आणि शौचकूप वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत. तर आता त्या तिकडे जाऊन पाहूया. मला वाटतं एक पन्नास टक्के किल्ला आपला पाहून झालेला आहे, आता उरलेला पन्नास टक्के पाहायचा आहे. या हे बघा, आत्ता भुयारी मार्ग पाहून आलो, बरोबर आहे. आत्ता ह्या ज्या दोन विहिरी ज्या लागत आहेत ही आहे साखरबाव, दूधबाव आणि पुढे जी आहे ती दहीबाव आहे मला वाटतं, राईट. ही साखरबाव आहे, ओके. आता प्रातिनिधिक म्हणून आपण एक विहीर पाहून घेऊया, ठीक आहे. या आता इथे सुद्धा आल्या आल्या एका पाटीनं आपलं स्वागत केलंय. गाढव, मूर्ख व बिंडोक माणसांना चप्पल आणि बूट घालून विहिरीत उतरण्याची परवानगी आहे. सुज्ञ व सुशिक्षित माणसांनी पायातील बूट आणि चप्पल बाहेर काढून विहिरीत प्रवेश करावा. आता तुमचं तुमचं तुम्ही ठरवा आणि निर्णय घ्या, ठीक आहे. या बसा, थोडं रिलॅक्स व्हा, ऊनच आहे म्हणा. आत्ता ही आहे साखरबाव. बाव म्हणजे कोकणात बावडी म्हणजे विहीर. आता याला नंतरच्या ह्याच्यामध्ये मला वाटत नाही की ही शिवकालीन नावं असतील, दूध, दही आणि साखरबाव, ठीक आहे. तर आत्ता ही नावं देण्यामागचं सुद्धा कारण इंटरेस्टिंग आहे, ते म्हणजे महाराजांची मूर्ती तुम्ही पाहिलात, बरोबर आहे. तर महाराजांच्या मूर्तीला अभिषेक करण्यासाठी पंचामृत लागतं, दूध, दही, साखर, मध आणि या सगळ्या गोष्टी, बरोबर आहे. तर मग त्याचं प्रतीक म्हणून किंवा ते मानून घेणं म्हणतात ना, तर या विहिरींचं पाणी दूध म्हणून, दही म्हणून, साखर म्हणून मानून घेतलं जातं. तर आजही जे पुजारी आहेत तर या विहिरीतलं पाणी खास काढून घेऊन जातात आणि या पाण्याचा अभिषेक केला जातो. आत्ता एक तर गोष्ट तुम्हाला माहिती आहे की खडकावर गोडं पाणी लागलं, त्यानंतर महाराजांनी ही शिवलंका उभी करायची ठरवली. पण महाराज किती पुढचा विचार करतात याचं लक्षात घ्या. यदा कदाचित या खडकावरचे नैसर्गिक झरे जर बंद झाले किंवा बुजले गेले तर मग गडावर गोडं पाणी कसं येईल? तर मग हा जो विहिरीचा तुम्ही सगळा भाग बघताय तो मूळ जमिनीपासून खालच्या अंतरावर आहे, बरोबर आहे. विहीर जरी तुम्हाला ह्या लेवलला दिसत असली किंवा पायऱ्या तिथपर्यंत दिसत असल्या तरी भर पावसामध्ये ही विहीर पूर्णपणे भरून किंवा हे बघा, हे या दगडामध्ये, ह्या चिऱ्यामध्ये पाणी समजा एक पकडून चाललं की पाणी पूर्ण भरलं इथपर्यंत, या लेवलपर्यंत भरलं आहे, ठीक आहे. तर ते नंतर काळा जसं जसं काढणार तसं तसं पण कमी होणार आहे. पण त्यापूर्वी या चिऱ्यामध्ये किंवा या मातीमध्ये जेवढं पाणी झिरपेल ते नंतर खालून येत राहील. आलं लक्षात? म्हणजे पाणी अडवा पाणी जिरवा ही जी संकल्पना आहे तरी महाराजांनी साडेतीनशे वर्षापूर्वी याचा अभ्यास करून हे केलं होतं की यदा कदाचित नैसर्गिक झरे याचे बंद झाले तर मग ते पाणी कशा पद्धतीने अडवायचं आणि मग ते कसं जिरवायचं आणि तेच पाणी कसं वापरायचं. तर हा थॉट, ही संकल्पना तुम्हाला या विहिरींमध्ये दिसून येते. आता ही हा पूर्ण वरचा भाग आहे आणि अर्थात ह्या सगळ्या ज्या विहिरी आहेत त्या काही अशा ओपन नसायच्यात, याच्यावरती खांब उभे केले जायचे आणि हे पूर्ण झाकलं जायचं, कारण पाण्यावर कुठलाही काही पडू नये किंवा काय, फक्त पावसामध्ये हा भाग ओपन केला जायचा किंवा ओपन करण्याची गरज पण नाही आहे. स्लोप टाकला तरी सगळं पाणी आतमध्ये यायचं, ते पाणी साठलं साठवलं जायचं आणि ते झिरपवलं जायचं, त्यानंतर मग त्याचा वापर केला जायचा. तर ही आता आपण साखरबाव पाहिलेली आहे. अशीच आहे बाजूला दहीबाव आणि पुढे दूधबावसुद्धा आहे. अशा तीन विहिरी तुम्ही इथे आल्यानंतर आवर्जून पाहू शकता. तिन्ही विहिरींना स्वागत करण्यासाठी तुमचे असे मस्त मालवणी पाट्या आहेत, तर चप्पल काढूनच आतमध्ये या. आत्ता हे सगळं पाहून झाल्यानंतर आपण निशाणकाठीचा बुरुज पाहणार आहोत. निशाणकाठीचा बुरुज पाहून झाला की राणीची वेळा पाहायची आहे. तर आता हे सगळं पाहूया. इथून आता मात्र आपण निघूया. हां, आणखी एक गोष्ट मला आठवली खास. आत्ता हे आहे गोडं पाणी, बरोबर, आजूबाजूला खारा समुद्र आहे. तर महाराजांचं बांधकाम अस-, करत असताना किती कटाक्षानं या सगळ्या गोष्टीकडे लक्ष होतं, त्याचं एक, अ, त्याचं एक, अ, रेफरन्स तुम्हाला देतो. जेव्हा या बांधकामासाठी रेती वापरायची होती तर ती रेती या गोड्या पाण्यामध्ये भिजवून घ्या असं पत्र महाराजांनी पाठवलं. त्याच्यातला खारटपणा जो आहे तो सगळा, अ, गायब करा, म्हणजे ती पूर्ण गोड्या पाण्याने ती धुवून घ्या असं खास पत्र महाराजांनी पाठवलं. आणि त्या पत्रामध्ये पहिलीच ओळ महाराज काय म्हणतात की माझं खास लक्ष आहे सिंधुदुर्गावर. तुम्ही जो सिंधुदुर्ग बांधत आहात, हिरोजी इंदुलकरांनी जेव्हा हे पत्र लिहिलं गेलं तेव्हा त्यांनी सांगितलं की माझं प्रत्यक्ष लक्ष आहे सिंधुदुर्गाच्या बांधणीवर, त्याच्यामुळे तुम्ही ह्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या लक्षपूर्वक देऊन तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी केल्या पाहिजे. त्याच्यामध्ये ना शिशाचा पण एक उल्लेख आहे. तुम्हाला माहिती असेल की सिंधुदुर्ग बांधताना, अ, खंडीभर शिसं, मला वाटतं तीन खंडीभर शिसं ओतलं गेलं होतं, बरोबर आहे. आता शिसं ओतलं, आता ते खंडी त्याचं प्रमाण वगैरे चुकू शकतं, पण एवढं शिसं ओतल्यानंतर हे शिसं घेतलं कोणाकडून होतं? पोर्तुगीजांकडून घेतलं होतं. म्हणजे व्यवहार आपले चालू होते या लोकांसोबत, पण त्यांना महाराजांनी फक्त व्यापारी म-, म्हणून मर्यादित ठेवलं. हे जे पुढे इंग्रजांनी या सगळ्या गोष्टी ज्या काही आपल्यावर जे पारतंत्र लादलं गेलं ना, हे लादलं गेलं नसतं जर महाराजांचं आणखी कारकीर्द आणखी जर लांबली गेली असती, त्यानंतर संभाजी महाराजांची कारकीर्द लांबली गेली असती. यांना महाराजांनी व्यापारी म्हणूनच ठेवलं आणि त्याची लायकी पण तेवढीच ठेवली. महाराज त्या पत्रामध्ये काय लिहितात की हे जे सिसं वगैरे देतात ना ते नीट मोजून घ्या, ते स्वच्छ आणि ते प्युअर आहे की नाही हे सुद्धा चेक करून घ्या, कारण हे कोणाच्या बापाचे नाहीत. हे तुम्हाला असं फसवतील की तुमच्या ह्या तोंडातलं घास काढून मागून पुन्हा तुम्हाला भरवतील. म्हणजे हाच घास आहे, मागून भरवतील, दाखवतील की आम्ही तुम्हाला एवढं दिलं, जेवढं आहे तेवढं मोजून घ्या आणि त्याचा तुम्ही पैसा द्या. तर हा सगळा महाराजांचा जो काय म्हणतात की महाराजांचं वैयक्तिक लक्ष जे होतं स्वराज्याकडे, त्यानंतर किल्ल्यांच्या बांधणीकडे, तर ते फार महत्त्वाचं आहे. आणि ते आपण ॲज अ लीडर म्हणून जेव्हा आपण कुठल्या क्षेत्रामध्ये नेतृत्व करायला जाऊ तर ह्या सगळ्या गोष्टी आपण लक्षात घेतल्या पाहिजे. आणि त्या सगळ्याचं प्रतीक या गोड्या पाण्याच्या विहिरी आहेत. मग ती रेती धुवून घेणं असू दे, शिसं मोजून घेणं असू दे, ह्या सगळ्या गोष्टी. आता ह्या हा गड बांधण्यासाठी किती कामगार होते, किती किती काय म्हणतात की मनुष्यबळ या सगळ्या गोष्टीसाठी लागलं, ते सुद्धा आता मी वर गेल्यानंतर तुम्हाला सांगेन निशाणकाठी बुरुजावर. चला या, तर असा जातो, जरा सावली पण आहे. साखरबाव, दहीबाव, दूधबाव या तिन्ही विहिरी पाहून झाल्यानंतर इथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या वाड्याचे अवशेष आपल्याला पाहायला मिळतात. आत्ता पूर्णतः उद्ध्वस्त झालेला वाडा आहे. महाराजांच्या नंतर पुढे राजाराम महाराज ताराराणी यांनी या वाड्यावर वाड्यामध्ये काय म्हणतात ते वास्तव्यास होते बराच कालावधी. आता आतमध्ये तुम्हाला अवशेष दिसत असतील इकडे. तर खास गोष्ट काय माहिती आहे, जवळच विहिरी आहे, तर विहिरीमधून जेव्हा पाणी काढलं जायचं तर तेव्हा पहिलं म्हणजे वाड्यामध्ये जे पाणी लागायचं ते पाठवलं जायचं. तर त्यावेळी जे इथे सगळे पहारेकरी होते ना, तर त्यांचं काय काम असायचं की इथून जेव्हा विहिरीतून पाणी आणलं जायचं तर ते ज्या बायकांनी आणलं आहे किंवा ज्या जे सेवक आणतात तर त्यांनाच त्या माठातलं किंवा त्या कळशीतलं पाणी प्यायला सांगितलं जायचं. का तर राजा आहे, महत्त्वाचं स्थान आहे, त्यामुळे त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने पाण्यात कोणी काय मिळवलं नाही ना तर रोज त्याची तपासणी होऊन मगच पाणी आत जायचं. आत्ता अवशेषच आहेत, पाहण्यासारखं तसं काही नाही, पण प्रशस्त वाडा असेल तर नक्कीच तो प्रशस्त असेल. आता इथून वाडा पाहून झाल्यानंतर इथून आता आतमध्ये घुसायचं. हा बघा, हा निशाणकाठीचा बुरुज आहे. इकडे पुढे गेल्यानंतर आपल्याला भवानी आईचं मंदिर लागेल, तिचं दर्शन घेऊया आणि त्यानंतर निशाणकाठी बुरुज पाहायला जाऊया. या दूध आणि साखरबाव आपण पाहिली, दहीबाव ही बघा इथे एका बाजूला सेम स्ट्रक्चर आहे, मगाशी ज्या पद्धतीने सांगितलं त्या पद्धतीनं. आता इथूनच सरळ हा मार्ग जातो भवानी आई मंदिराकडे. चला, गडाच्या एका बाजूला भवानी आईचं मंदिर आहे, छान सुशोभित केलेलं आहे, उत्तम बांधकाम आहे. हे बघा, या बाजूला तुम्हाला संपूर्ण तटबंदी आणि समुद्रकिनारा दिसत असेल. देवबाग, तारकर्ली वगैरे सगळा भाग त्या बाजूला राहतो. ठीक आहे, तर इथे आतमध्ये यायचं. शिवरायांचं मंदिर म्हटल्यानंतर आई भवानीचं, सॉरी छत्रपती शिवरायांचा किल्ला म्हटल्यानंतर आई भवानीचं मंदिर हे आलंच. त्याच्यामुळे ही जी त्या काळातली ही शिळा आहे, तर आई भवानीचं दर्शन घ्यायचं आणि उर्वरित किल्ला पाहायला पुढे जायचं.
सरळ चालत आले, अरे वडापाव कुठे मिळतो, वडापाव कुठे मिळतो असे विचारत आले. म्हटलं तुम्ही गड बघितलात का? गड तर तुम्ही नाही बघितलात. अरे म्हटलं पहिल्यांदा आला तर गड तर बघ.
आम्हाला तटबंदीवर जवळपास आठ ते नऊ जागा दिसल्या आणि त्यामागे ना फार एक विशिष्ट कारण आहे.